विद्यार्थी मित्रांनो, कमीत कमी दहा पर्यंतचे घनपाठ असावेत, म्हणजे अशा प्रकारचे एक्झाम्पल सोडवायला अगदी सोपं जातं. काय केलंय पहा आपण या ठिकाणी, छेदामधील संख्या अंशामध्ये लिहिली की घातांक धन होतात. पहा ह्या ऋण घातांक धन झाला. आता सोडवायचं कसं, या ठिकाणी तीन आहे म्हणजेच पहा ही जी संख्या ना दोनशे सोळा हा सहाचा घन आहे, हे लक्षात घ्या. दोनशे तीन, आता हा तीन तीन कॅन्सल होईल, शिल्लक राहिला सहाचा वर्ग बरोबर छत्तीस. आता हे पहा ही संख्या तशी दोनच्या आठव्या घातांकाच्या रूपामध्ये आहे दोनशे छप्पन्न, पाठ असेल तर लगेच लक्षात येतं आपल्या. तर त्याऐवजी आपण या ठिकाणी काय करणार आहे, चारचा चौथा घात लिहिणार आहे. दोनचा आठवा घात म्हणजे चारचा चौथा घात, त्याचा घातांक तीनशे चार. पहा हे चार चार कॅन्सल झाले तर आला चारचा घन, चार चौक सोळा, सोळ चौक चौसष्ट उत्तर येईल. पहा हे चारचा घन चौसष्ट. आता ही जी संख्या आहे ना हा तीनचा पाचवा घातांक आहे, हे पाच पाच कॅन्सल होतील, राहिला शिल्लक तीन. आता या तिघांची बेरीज करा, उत्तर येईल एकशे तीन. व्हिडिओ आवडला असेल विद्यार्थी मित्रांनो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you for watching.